मी रामकृष्ण चक्रवार, नांदेड. नांदेड येथून माऊली भक्त श्री भारत रामीनवार आपल्या सहकुटुंबासहित आळंदी येथे आलेले आहेत. श्री क्षेत्र आळंदी ज्ञानेश्वर महाराज यांच्या मंदिरामध्ये आज आपण इथं पाहत आहोत आणि 1 किलो सोन्याचा मुकुट हे माऊलीच्या चरणी अर्पण करण्यासाठी ही मंडळी आलेली आहे. आणि 1 किलो सोन्याचं जे मुकुट आहे हे पुण्याच्या पूना गाडगीळ येथे करण्यात आलेलं आहे आणि त्याची अंदाजे 1 कोटी 5 लाख रुपये किंमत आहे. तर हे आपल्या नांदेडचे भक्त भारत रामीनवार, त्यांच्या पत्नी मीरा रामीनवार, तसेच जावाई कोकलवार आणि मुलगी पण आहे, त्यांचे नातू आहेत, त्यांचे सर्व कुटुंब इथे आलेले आहेत. खूप खूप धन्यवाद. आणि हे दानवीर आहेत, दानशूर आहेत. हे नातेपुते येथे पायीवारीच्या मंडळींना, पायीवारीच्या भक्तांना तेथे अन्नदान पण करतात. पिठलं भाकरीचं जवळजवळ 10 वर्षापासून हा क्रम चालू आहे.